हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मकर संक्रांत आहे, तर चला मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि माझे आता आहे ना सकाळचं सर्व आवरले आहे. तर आज स्वयंपाक काही करायचा नाही. आज एकादशी आहे ना, तर आम्हाला सर्वांना उपवास आहे एकादशीचा. तर मग आता स्वयंपाक आता उद्या करणार आहे आम्ही सर्व. तर आता मला आहे ना सुगड मांडायची आहे, तर सुगड मांडून पूजा करायची, सुगड मांडून त्याची पूजा करायची. चला तुम्हाला पण दाखवते. आता इथे शंभू स्वरा पण रेडी झाले, त्यांचं पण आवरलं आहे. शंभू हाय का? शंभू हाय. स्वरा हां बोल.
Good morning.
Hi Shambhu, hi hi. आता येथे ना देव आणून घ्यायचे मला, तर मिस्टर पण बाहेर गेलेले आहे, त्यामुळं मग आता येथे मी आता देव आणून घेणार आहे. तर मग आता सर्व देवांची पूजा करायची मला. आणि मग येथे आता मला पण खण पूजून घ्यायचे आहे ना, तर सर्व काही तयारी केलेली आहे तिथे पण. आता येथे ना सर्व देवांना न्हाणून आता त्यांच्या जागेवर ठेवून दिलेले आहे. आणि छान असा आता अगरबत्ती आणि दिवा लावून छान असा देवांची पूजा करून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर आहे ना मला सुगड पण पूजायचे आहे. आता येथे ना खण काढले मी आणि आता इथे पाट घेतला आहे, पाटावर लाल वस्त्र अंथरलं आहे. तर मग आता त्यावरतीच पूजा करून घ्यायची. आणि खणासाठी पूजा करण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते पण आता मी काढून घेतलं आहे. तर मग आता चला आपण पूजा करून घेऊ. पहिले ना खणाला हळदी कुंकू लावून आणि मग पूजा करायची आहे. आता इथे ना तांदळाची रास घालून घ्यायची. तर आपल्याला अग्नीला साक्ष मानून आता पूजा करायची आहे. तर मग आता इथे दिवा पण पेटून घेतलेला आहे मी. आता आपल्याला पूजा करायची. आता आहे ना ह्या खणांना सर्व असं 5 बोटं उठून घ्यायचे, हळदीचे कुंकवाचे 5 बोटं उठवायचे. तर मग आता इथे मी 5 बोटं उठून घेत आहे. हे बघा आता अशी 5 बोटं सर्व खणांना उठून घ्यायचे. आता येथे ना छान असं खणांना आहे ना मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे. तर आता आहे ना येथे आपल्याला जे शेतामध्ये पिकवलेलं असताना ते सर्व काही त्यामध्ये घ्यायचं आहे. हरभरा, गहू, परत ऊस आणि बोरं ही इतके आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर मग गाजर पण टाकायचं. तर आपल्याला जी गावठी तीळ असते ना, ती पण आपल्याला त्यामध्ये पूजायची असते. तर मग आता जे आपण खण ठेवलेले आहे ना, त्यामध्ये 5-5 वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहे. तर सुवासनींनी हे पूजायचं असतं. तर आता हे मी 5 खण मांडलेले आहे. तर मग आता इथे मी एकटीच आहे ना, तर मग आता मी इथे 5 खण मांडून घेतलेले आहे. तर मग आता इथे तिळाचे लाडू बनवलेले आहे ना, तर आता तिळाचे लाडू पण त्या खणामध्ये टाकून घेत आहे. छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर आता हे बघा, येथे आता ही गावठी तीळ घेतलेली आहे. तर मग सर्व खणांमध्ये गावठी तीळ मी टाकून घेत आहे. तर लाडू पण बनवलेले होते, पण मग अशी तीळ पण टाकून घेत आहे. तर छान अशी पूजा झालेली. मी आता अगरबत्ती ओवाळून आता पूजा करून घेतली. छान अशी पूजा झाली माझी पण. नवीन वर्षाचा हा पहिला सण असतो, तर संक्रांतीचा सण हा सुवासिनींचा सण असतो. येथे ना सुवासिनी खण पूजायच्या असतात, तर त्यामध्ये ना शेतामध्ये जे पिकवलेलं असतं ना, त्यामध्ये खणामध्ये टाकायचं असतं आणि आपण ती पूजा करून घ्यायची असते. संक्रांतीपासूनच सूर्याचं पण उत्तरायण चालू होतं. तर आधी दक्षिणायन असतं ना, त्यामुळे मग आता संक्रांत झाली की उत्तरायण चालू होत असतं. तर मग त्यामुळे आपल्याला येथे अशी छान अशी पूजा करून घ्यायची असते. तर मग छान येथे आता खण पण मांडलेले आहे, तुम्ही पण बघू शकता. खण मांडून घेतले छान असे आणि मग त्यावरती ना एक पिसाचं कापड टाकून आणि खण पण असे झाकून घ्यायचे असताना मग आता येथे मी पीस टाकला आहे खणांवरती. तर मग मम्मी माझ्यासोबत होती ना, मग मम्मीनं सांगितलं तसं मी सर्व काही केलं. तर मग मम्मीनं पण छान असं दर्शन घेतलं. तर मग मम्मीचे आहे ना खण माहेरीच तिच्या तिकडं मांडले वहिनीने. तर मग आता मम्मीने येथे ना देवांचं पण दर्शन घेतलं आणि येथे खणांचं पण दर्शन घेतलं. तर स्वराचं आणि शंभूचं काय चाललेलं होतं बघा येथे.
आता पूजा वगैरे सर्व झाली माझी, खण मांडून झाले. तर आता इथे ना खिचडी बनवायची आहे. तर मग आता आम्हाला ना उपवास आहे, मम्मीला पण आहे, मला पण आहे, दोघींना पण उपवास आहे. तर आता इथे खिचडी बनवायची आहे. ते साबुदाणे मी रात्रीच भिजत घातलेले होते, छान असे भिजलेले आहे. तर मग आता इथे ना खिचडी बनवायला घेतली आहे. तर आता बटाटे कट करून घेतले, छान असे परतवायचे बटाटे तेलामध्ये.
संक्रांतीच्याच दिवशी ना एकादस पण आलेली आहे ना, त्यामुळे मग सर्वांना एकादसच होती. तर मग मला पण उपवास होता, मम्मीला पण होता आणि मिस्टर आहे ना बाहेर गेलेले होते ना ट्रेनिंगसाठी, त्यामुळे मग त्यांना पण तेथे उपवास होता. सर्वांना आम्हाला एकादस होती. तर ही ना त्र्यंबकरायाची एकादस असते ना, मग आम्ही सर्वांनी एकादस पकडलेली होती. तर आता इथे छान अशी माझी खिचडी पण परतावायची झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी मोकळी भरभरीत झालेली आहे. तर चिकट नाही झालेली, छान अशी झालेली होती. तर मला येथे ना आता देवांना पण नैवेद्य दाखवून घ्यायचा होता. तर आता येथे मी खणाला पण नैवेद्य दाखवून घेत आहे. म्हणजे आज उपवासच आहे ना सर्वांना, तर मग मी खिचडीचाच नैवेद्य दाखवलेला आहे. तर मुलांसाठी पण मी येथे ना शेवायचा भात केलेला आहे. तर मुलांनी
ते बोलले की आम्हाला खिचडी नाही खायची. तर मग आता इथे छान असा शेवायचा भात त्यांच्यासाठी केलेला आहे. तर दोघं पण येथे छान असे शेवया खात बसलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, शंभू ना त्याच्या त्याच्याच हाताने शेवया खात होता. त्याला शेवयाचा भात खूप आवडतो, तर स्वराला पण शेवयाचा भात आवडतो. तर आम्ही दोघी आता इथे फराळाचं करायला घेतलेलं आहे. या तुम्ही पण फराळाचं करायला. तर छान अशी खिचडी पण झालेली आहे. तर मग त्यानंतर आमचं सर्व काही आवरलं. तर 4 नंतर आहे ना आम्ही पण गावात जायचं ठरवलं. तर आता शेजारच्या मावशी, मम्मी, मुलं सर्व काही आम्ही पायी पायीच चाललेलो आहोत. तर आम्हाला आहे ना देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं आहे. तर आता येथे मावशी आणि मम्मी दोघी पण चाललो आम्ही, सर्व सोबत चाललेलो आहोत. तर आता येथे देवीच्या मंदिरामध्ये पण आलेलो आहोत. तर छान असं आता संक्रांतीच्या दिवशी आम्हाला देवीचं दर्शन घ्यायचं आहे ना, त्यामुळे मग आता आम्ही पायी पायीच आता तेथून आलेलो आहोत. मिस्टर असल्यावरती ना आम्ही दरवर्षी संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ ठेवण्यासाठी देवीच्या मंदिरामध्ये येत असतो. तर आता येथे ना आम्ही सर्वजण आता तिळगुळ ठेवण्यासाठीच मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर गर्दी पण भरपूर गर्दी होती ना, त्यामुळे मग आता आम्ही नंबर लावलेला होता येथे. तर छान असं देवीचं पण रूप सजवलेलं आहे, खूप छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही देवीचं दर्शन पण घेऊ शकता. खूप छान असं देवीचं मूर्ती दिसत आहे. तर येथे बघू शकता. आम्ही सर्वीच्या जरी वणी गावामध्ये राहतो, पण आम्हाला आहे ना वणी गावामध्ये राहण्याचा खूप अभिमान आहे की आता आम्ही देवीच्या पायथ्याशी राहतो आहे आणि आई भगवतीच्या कृपेनं आम्हाला सर्व काही मिळत पण आहे. त्यामुळे ना आम्ही देवीच्या मंदिरामध्ये दरवर्षी संक्रांतीच्या वेळेस किंवा जेव्हा मनाला वाटलं तेव्हा आम्ही देवीच्या मंदिरामध्ये येत असतो. तर खूप छान असं दर्शन घेतल्यानंतर मनाला पण खूप छान असं प्रसन्न वाटत असतं. तर आता इथे ना आम्ही थोडेसे फोटो पण क्लिक केलेले होते आणि त्यानंतर आहे ना मावशीला पण त्यांना आहे ना साड्या बघायच्या होत्या. तर आम्ही आता येथे साड्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. तर मावशीला आणि त्यांच्या मैत्रिणी आहे ना त्यांना पण साड्या घ्यायच्या आहे ना. तर मग आता येथे सर्वजणी बघू राहिल्या का कोणती घ्यायची, कशी घ्यायची. तर आता येथे ना त्यांनी नारायणपेठ काढलेली आहे. तर मग ते बघू राहिल्या कोणती घ्यायची काय. तर छान अशा साड्या आहे. तर मग आता त्यांनी नारायणपेठ सिलेक्ट केली, तर खूप छान आहे साडी पण. मग त्यानंतर मला पण घरी यायचं होतं, तर फराळाचं पण बनवायचं होतं ना, उपवासच होता त्यामुळे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.